हा ह्या डेमधला सेकंड पार्ट आहे. तर आता गौरीचं जागरण आहे. घरातली सगळी कामं झालेली आहेत, चेंज करून घेतले मी आणि आता गाण्या गाणे चालू होतील, म्हणजे फेरे वगैरे घेतील, तर मी ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आपला व्हिडिओ आजचा सुद्धा आत्ताचा सुद्धा कंटिन्यू करा.
आता की नाही आपण उखाणे घेऊया, उखाणे. कोण घेणार दोघं पहिलं? नाही, मीच घेते. पाऊस नाही, पाणी नाही, रान कसे हिरवे. पाऊस नाही, पाणी नाही, रान कसे हिरवे. कात नाही, चुना नाही, तोंड कसे रंगले.
जाऊ दे, जाऊ दे, जा नाच, जा एक साईडने जा.
नाही दाखवत आहे. अगस्त्य खायला असं कर.
अगं व्हिडिओ करते मी.
हो, या ना रेशमा नागरे.
राजा मला जमत.
काय तुझं?
ए झाला राम नाच.
जागा लागते मला.
हा त्याला नाचायचं.
बायल्या.
ए, त्याला बोला खाली कर, खाली कर, खाली.
बाबू खाली नाच ना, बाबू दीदी.
बाबू आणतो. नमन पहिले नमन गणपती देवा रे, पहिले नमन पहिले नमन गणपती देवा रे, पहिले नमन पहिले नमन गणपती देवा रे.
माझा खेळ मांडू दे करी तुझी सेवा रे, माझा खेळ मांडू दे करी तुझी सेवा रे.
माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा रे, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा रे.
माझा बायल्या व बायल्या. सेवा रे बा करताना भागले मी देवा रे, सेवा रे बा करताना भागले मी देवा रे.
सेवा रेवा करताना भागले मी देवा रे, सेवा रेवा करताना भागले मी देवा रे.
आले का रे पक्या? भागले तर भागू दे जाईन यमुना नदी रे, भागले
कसा
चालू का?
तर भागू दे जाईन यमुना
अरे दिली माणी.
आले आले.
नदी रे.
भागले तर भागू
जाईन यमुना नदी रे. यमुना नदीची बारीक वाळू रे, यमुना नदीची बारीक वाळू रे.
यमुना नदीची बारीक वाळू रे, यमुना नदीची बारीक वाळू, काही काही लेण रे, या बाळाच काही काही लेण रे.
अंगर टोपर गोजीर वण रे, अंगर टोपर गोजीर वण रे.
मग झिंगा घेईल त्याला. अंगड टोपड गोजीर रे, अंगड टोपड गोजीर रे.
कोल्हापूरचा राजा मंगळवेढ्याला गेला,
कोल्हापूरचा राजा मंगळवेढ्याला गेला, कोल्हापूरचा राजा मंगळवेढ्याला गेला, कोल्हापूरचा राजा मंगळवेढ्याला गेला.
मंगळवेढ्याला मंगळवेढ्याला गेला सुंदर पाण्याला गेली, मंगळवेढ्याला गेला, सुंदर पाण्याला गेली,
मंगळवेढ्याला गेला, सुंदर पाण्याला गेली, मंगळवेढ्याला गेला, सुंदर पाण्याला गेली,
सुंदर पाण्याला गेली, तिला बोलू लागला, सुंदर पाण्याला गेली.
आवाज आवाज नाही.
पोरीच्या पाठीला गेलो बाय,
आई बघ काय करते बघ, आई बघ काय करते.
सासूला खाल्ली वाघाने मी पळालो बाय, सासूला खाल्ली वाघाने मी पळालो बाय, सासूला खाल्ली वाघाने मी पळालो बाय.
चुन चुन चुन
काय सासूला खाल्ली वाघाने मी पळालो बाय, सासूला खाल्ली वाघाने मी पळालो बाय.
देवा रे वा करताना भागले मी देवा रे, देवा रे वा करताना भागले मी देवा रे, भागले तर भागू दे जाई यमुना नदी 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 रे. यमुना नदीची बारीक वाळू रे, यमुना नदीची बारीक वाळू रे,
आवाज बंद कर, थोबड झोडीन बघ सोबत.
नदीची बारीक वाळू रे, यमुना नदीची बारीक वाळू रे, बारीक वाळू तिथे खेळे चिया बाळू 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 रे. चिलिया बाळाचं काही काही लेणार रे, चिलिया बाळाचं काही काही लेणार रे, चिलिया बाळाचं काही काही लेणार रे, चिलिया बाळाचं काही काही लेणार रे. अंगारा टोपरा गोजिरवाण रे, अंगारा टोपरा गोजिरवाण रे, अंगारा टोपरा गोजिरवाण रे, अंगारा टोपरा गोजिरवाण रे.
बामणाच्या वैनवानी तांदूळ सड्या गेली गा, बामणाच्या वैनवानी तांदूळ सड्या गेली गा,
बामणाच्या वैनवानी तांदूळ सड्या गेली गा,
सांडस केला ना बाई पिवंटी घातली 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 गा.
विहिरीच्या वाटे माझी आई येऊन गेली गा,
विहिरीच्या वाटे माझी आई येऊन गेली ग.
माझी आई येऊन गेली ग.
विहिरीच्या वाटे माझी आई येऊन गेली ग.
कुंकवाच्या गोणी माझ्या आईने पाठविल्या ग.
कुंकवाच्या गोणीत माझ्या आईने पाठविल्या ग.
कुंकवाच्या गोणी माझ्या आईने पाठविल्या ग.
कुंकवाच्या गोणीत माझ्या आईने पाठविल्या ग.
बामणाच्या वाडीनं बाई मी तांदूळ सड्या गेली ग.
बामणाच्या वाडीनं बाई मी तांदूळ सडाय गेली ग.
बामणाच्या वाडीनं बाई मी तांदूळ सड्या गेली ग.
बामणाच्या वाडीनं बाई मी तांदूळ सडाय गेली ग.
संडास केला ना बाई मी पिळवंटी घातली ग.
संडास केला ना बाई मी पिरवंटी घातली ग.
संडास केला ना बाई मी पिळवंटी घातली ग.
संडास केला ना बाई मी पिरवंटी घातली ग.
तळ्याच्या वाटे माझे बाबा येऊन गेले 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 ग.
नारळाच्या गोणी माझ्या बाबांनी पाठविल्या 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 ग.
तुई पाणी पडेना आंबा लावणी.
बोला.
इकडे पाणी पडेना आंबा लावणीचा ग लावणीचा.
पाणी पडेना आंबा लावणीचा ग लावणीचा.
पाणी पडेना आंबा लावणीचा ग लावणीचा.
या वहिनी
वरीन पलंगावरीन बोला दोघांचा ग दोघांचा ग.
चला संपून जाईल ना असतो.
वाकडा भांग भांग मोरीश बाळाचा ग बाळाचा. वाकडा भांग मोरीश बाळाचा ग बाळाचा.
वाकडा मोरी बाळाचा ग बाळाचा.
लहान बाळांचं तरी नाव घे. अशा करतात हे बघा, असं करतात.
वाकडा मोरी बाळाचा ग बाळाचा.
पाठीवर वेणी राजाबाईची ग बाईची. पाठीवर वेणी राजाबाईची ग बाईची.
पाठीवर वेणी राजाबाईची ग बाईची. पाठीवर वेणी राजाबाईची ग बाईची.
अरे असं घुसून नाही येणार तुम्हाला, मध्ये नाही घुसता येणार.
पाठीवर वेणी राजाबाईची ग बाईची.
पाठीवर वेणी राजाबाईची ग बाईची.
केळीचा कोंब घटकाचा ग घटकाचा. केळीचा कोंब घटकाचा ग घटकाचा.
केळीच
केळीचा कोंब घटकाचा ग घटकाचा.
खाली उतर ना,
येती
केळीचा कोंब
खाली उतर ना अर्जुन.
अजिबात नाही उतरत.
घटकाचा ग घटकाचा.
तुला फोन करतो तुम्ही तुळशीची काडीन सास जन्माचा ग जन्माचा.
कोण फोन माझ्याकडे नाहीच आहे, वंशकडे होता.
तुळशीची काडीन
त्यांनी माझ्या मम्मीचं पोरींचं आलेलं फोन सगळं कट केलं. एक पण फोन उचलून नाही, बोललाच नाही फोनवर. अजून फोन बघितलाच नाही.
पलंग तुरीचं बोला दोघांचं ग दोघांचं. पलंग
बोलला दोघांचं ग दोघांचं, पलंग संतुलित बोलला दोघांचं ग दोघांचं, पलंग संतुलित बोलला दोघांचं ग दोघांचं. माडी काना बैल कुणाचा गेला ग, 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 माडी काना बैल कुणाचा गेला ग.
जा ना.
गेला गेला बुरुड दादाचा ग, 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 गेला गेला बुरुड दादाचा ग. अरे तू माझ्या बुरुडा मैतरा रे, अरे तू माझ्या बुरुडा मैतरा रे, अरे तू माझा बुरुडा मैतरा रे, अरे तू माझा बुरुडा मैतरा रे, अरे तू माझ्या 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 बुरुडा मैतरा रे. तुला जायचंय कोणी या शहराला रे, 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 तुला जाय- मला जायचंय कल्याण शहराला रे, मला जायचंय कल्याण शहराला रे,
नको हात लाव. आणि कोण घरात कोण आहे? एकटी बसणार आहे?
रे, मला जायचंय कल्याण शहराला रे. तिथे रे माझ्या बाईचा वावसा रे, तिथे रे माझ्या बाईचा वावसा रे, माझ्या बाईचा वावसा रे, तिथे रे माझ्या बाईचा वावसा रे.
हा जा, एकटी बस जा. हं? जा जा, उतर खाली. जा.
होईल तुझ्या सुपाचा वितरा रे, होईल तुझ्या सुपाचा वितरा रे, होईल तुझ्या सुपाचा वितरा रे, होईल तुझ्या सुपाचा वितरा रे.
घरी कोणच नाही, कडी लागलेली आहे, काळोख आहे घरात.
बैल घातली चांदणी,
अरे ती मावशी बघा कशी करते.
बैल घातली चांदणी, नाचायला या मैत्रिणी. दिला रुपाया एक, एक तू कोणाची रे, दिला रुपाया एक, एक तू कोणाची रे. बैल घातली चांदणी,
माई माई ओ या माई.
बैल घातली चांदणी, नाचायला या मैत्रिणी. हो दादा. दिला रुपाया दोन, दोन तू कोणाची कोण, घातली चांदणी नाचायला या मैत्रिणी, मी पैठ घातली चांदणी नाचायला या मैत्रिणी.
काय माहिती काय बोलते.
तू कोणाची?
आवाज कर
आवाज कर तिथून.
मला येईतच नाही.
बाई राजा.
कोळ्याच्या बाजीला गेलो
बाजीला.
दीदी ए बाय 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 पड बाय.
सासूला खाल्ली.
जाते ग मालिया सासऱ्याला, गवर जाते ग मालिया सासऱ्याला,
जाते ग
मालिया सासऱ्याला गवर जाते ग मालिया सासऱ्याला,
जाते ग मालिया सासऱ्याला, जाते मालिया सासऱ्याला.
सूप ठेवलंय ग वणीच्या सुनला, सूप ठेवलंय ग वणीच्या सुनला,
ठेवलंय ग वणीच्या सुनेला, ठेवलंय ग वणीच्या
राजा भगवान सुख देते ग राजा भगवान.